आषाढी अमावस्या ही महाराष्ट्रात गताहारी अमावस्या किंवा दीप अमावस्या म्हणून साजरी केली जाते. मागच्या ऋतूतील आहार म्हणजेच गताहार करण्याचा हा शेवटचा दिवस आणि त्यानंतर येणारा सात्विक श्रावण महिना. पुढच्या दिवसांत ऋतुमानात आणि आहारात होणारे बदल अंगीकारण्यासाठी केला जाणारा हा गताहाराचा दिवस. दुर्दैवाने ही अमावस्या गटारी अमावस्या अशा अपभ्रंशाने बदनाम झालीये याचे थोडेसे वाईट वाटते. परंतु जर आपण स्वतःला याचे मूळ स्वरूप माहीत असेल तर समाजातून असले गैरसमज दूर व्हायला कितीसा वेळ लागणार नाही का? आषाढ श्रावण हे महिने पावसाळ्याच्या काळात येतात. आषाढ महिन्यातील काळोखी दिवस दूर सारून श्रावणासारखं मांगल्य समृद्धी आपल्या आयुष्यामध्ये नांदावी या प्रेरणेने आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीप पूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. आषाढानंतर श्रावण या हिंदू धर्मीयांच्या अत्यंत पवित्र समजल्या जाणाऱ्या महिन्याची सुरुवात होते. यंदा दीप अमावस्या चार ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. याच्या दुसऱ्या दिवसापासून म्हणजेच पाच ऑगस्टपासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. दीप अमावस्येपासून आषाढ महिना संपून श्रावणाची सुरुवात होते. सणाचा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्रावणाची सुरुवात बघा दिव्यांच्या पूजेने अर्थात दीप अमावास्येने होते. किती सुंदर विचार आहे या सणामागचा. दीप अमावास्येच्या दिवशी दीप पूजन करून श्रावण महिन्याचे लख्ख प्रकाशात स्वागत केले जाते. तिमिरातून तेजाकडे जाण्याचा सल्ला देणारा दिवा हा मांगल्याचे प्रतीक आहे. आपण रोजच सकाळ संध्याकाळ देवापुढे दिवा लावून प्रार्थना करतो. या दिव्याला आपल्या संस्कृतीत विशेष महत्त्व आहे. मांगल्य, समृद्धी, तेज, प्रकाश सर्वांच्या आयुष्यामध्ये नांदो या भावनेने हे दीप पूजन केले जाते. दीप अमावास्येच्या दिवशी शंकर, पार्वती आणि त्यांचा पुत्र असलेल्या कार्तिकेय या तिघांची पूजा केली जाते. अनेक लोक या दिवशी शंकरासाठी व्रतही ठेवतात, तशी ही देखील जुनी परंपरा आहे. काही ठिकाणी महिला आषाढ अमावस्येला तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा करतात. या दिवशी पितृपूजा देखील केली जाते. अनेक जण दीप अमावास्येला तर्पण करतात आणि पितरांना पुरणाचा नैवेद्य दाखवतात. अतिशय प्रसिद्ध असलेल्या गरुड पुराणाच्या मते आषाढ अमावस्या हे व्रत जे लोक करतात, पूजा करतात, दान करतात त्यांना सर्व प्रकारच्या दोष व पापांपासून मुक्ती मिळते. या दिवशी आपल्या पूर्वजांच्या नावाने दान करणे शुभ मानले जाते. दीप अमावास्येला पिंपळ, केळी, लिंबू, तुळशी आदी झाडांची रोपटे लावली जातात. या दिवशी माशांना पिठाच्या गोळ्या खायला दिल्या जातात. अनेक ठिकाणी दीप अमावास्येच्या दिवशी सायंकाळी शुभं करोती ही प्रार्थना म्हणून झाल्यानंतर लहान मुलांना ओवाळण्याची देखील प्रथा. घरातील इडापिडा टळून अज्ञानाचा नाश होऊन ज्ञानाचा प्रकाश सर्वांच्या आयुष्यात पडावा असा या ओवाळण्यामागचा हेतू असतो. प्रत्येक सण साजरा करताना त्या त्या सणाचे महत्त्व असते. आटपाट नगरात एका राजाची सून होती. अगदी हुशार, देखणी, गृहकृत्यदक्ष आणि सुशील. एके दिवशी त्यांच्या मुदपाकखान्यात अन्नाची नासाडी झाली. अनवधानाने सुनेने आरोप केला उंदीर मामांवर. उंदीर मामांना आपल्यावर विनाकारण बालंट आल्याचा प्रचंड राग आला. मग रागाने आपल्या मिशा फिस्कारत त्यांनी राजाच्या सुनेला धडा शिकवायचा ठरवले. उंदीर मामांनी केलेल्या काही खोडसाळपणाने राजा सुनेवर चिडला आणि तिचे काही न ऐकता तिला राजवाड्याबाहेर हाकलून दिले.
गरीब दीनवाणी ती जंगलात झोपडे बांधून उदरनिर्वाह चालवू लागली. एके दिवशी राजा शिकारीला जंगलात गेला. रात्र खूप झाल्याने थकलेला राजा एका गर्द वृक्षाखाली विसावला. त्या दिवशी दिव्यांची दिवस होती. नगरातले सारे दिवे मानवी रूप धारण करून त्या झाडावर जमून कोणाकोणाच्या घरी दिव्यांची कशी सरबराई झाली, काय नैवेद्य बनवण्यात आला होता अशा गप्पा मारीत बसले होते. राजाच्या राजवाड्यातील दिवा मात्र एकाकी एका फांदीवर बसून अश्रू गाळीत होता. त्याची विचारपूस केल्यावर तो म्हणाला, काय सांगू बाबांनो, मी राजवाड्यातील दिवा, राजाची सून मोठ्या गुणांची. दिव्यांच्या अवसेच्या दिवशी माझी इतकी लख्ख पुसून काळजी घ्यायची, गोडधोडाचा नैवेद्य बनवायची. परंतु आता ती नाही तर माझी ही दुर्दशा. कोणीही मला विचारत देखील नाही. उंदराने केलेल्या चुकीमुळे ती नाहक शिक्षा भोगते. असे म्हणून त्याने घडलेला सारा वृत्तांत आपल्या मित्रांना सांगितला. खाली बसलेला राजा हे सारे संभाषण ऐकत होता. त्याला लागलीच आपली चूक कळली. राजवाड्यात परतताच त्याने सैनिकांबरोबर मेणा पाठवून सुनेला मानसन्मानाने परत घरी आणले. तर अशी ही दिव्यांची अवस राजाच्या सुनेला फळली तशी तुम्हा आम्हासही फलो ही प्रार्थना. कधी काही कोणासाठीही केलेले चांगले कर्म नेहमी चांगलेच फळ देते. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आमच्याशी कनेक्ट राहा जेणेकरून तुम्ही आमच्या आगामी सर्व व्हिडिओचा आनंद घेऊ शकाल. धन्यवाद.